विजय ग्रुप हाउसिंग लिमिटेड हे या गृहप्रकल्पामध्ये जवळजवळ चारशे पंचावन्न करोडचा घोटाळा झाला आहे. एल अँड टी बँकेकडून एकशे पंधरा करोड विजय ग्रुपने घेतलेले, त्याचा डायरेक्टर आतिफ गाला, आणि पुन्हा कडून एकशे पंच्याऐंशी करोड घेतले. आदित्य बिर्ला या कंपनीकडून ऐंशी करोड घेतले. सर्व घर खर खरेदीदारांकडून ऐंशी करोड घेतले. असे जवळ चारशे पंचावन्न करोड रुपये ह्या आतिफ गालाने आणि विजय ग्रुप हाऊसिंग लिमिटेडने घेतले. आणि दोन हजार अठरा साली बांधकाम बंद केलं. बांधकाम बंद केल्यानंतर दोन हजार एकवीसपर्यंत होम बायर्स सगळे घराची वाट बघत होते, परंतु घर नाही मिळालं. म्हणून दोन हजार एकवीस साली घर खरेदीदारांनी एफ आय आर केला आणि त्या गालाला जी जेल कस्टडी झालेली आहे. आणि होम बायरच्या वतीने विजय इस्टेट विज हाऊसिंगच्या प्रोजेक्टच्या गृह खरेदीदारांच्या वतीने आम्ही हा लढा पुढे चालू ठेवणार आहोत, बेलला अपोज करणार आहोत. आणि सर्व मीडियांना विनंती आहे की तुम्ही आम्हाला सहकार्य करावे हा इश्यू मोठा करेपर्यंत आणि आम्हाला न्याय मिळेल.
एक high profile case Vijay group housing private limited के मालिक आतिफ गाला, इनका आज हाजिरी किया गया है और सब भी होम बायर्स इकट्ठा हुए हैं।
विजय ग्रुप हाऊसिंग लिमिटेड या कंपनीने जवळजवळ चारशे पंचावन्न करोडचा घपला केलेला आहे. घर खरेदीदारांकडून ऐंशी करोड रुपये जमा करून त्यांना घरं मिळालेली नाहीत. अजून तीनशे घ गृह खरेदीदारांची फसवणूक झालेली आहे. आणि त्या केसमध्ये आतिफ गाला या डायरेक्टरला अरेस्ट झालेली आहे. आणि त्याच्या केसमध्ये आम्ही आज इथे कोर्टामध्ये, कर्जत कोर्टात हजर राहिलेलो आहोत सर्व गृह खरेदीदार. आणि पुढे त्याला कुठल्याही प्रकारे या केसमध्ये बेल मिळू नये यासाठी आम्ही प्रोटेस्ट करत आहोत. आतिफ गाला, आतिफ गाला, आतिफ गाला. व्हिडिओ घे, व्हिडिओ.
दीवानी व फौजदारी न्यायालय कर्जत, जिला रायगढ़. सर, आपके कितने लाख फंस गए? आपका नाम बताइए पहले.
तेवीस लाख. सुधीर शिरसेकर, तेवीस लाख फस चुके लगभग.
सर, आपका नाम?
संजय बेडे अठरा लाख फसले.
साहेब, तुमचं नाव?
बावीस लाख फसले.
माझं नाव निखिल ठक्कर. मी तर नाईन्टी पर्सेंट पेमेंट दिलेलं आहे पूर्ण.
साहेब, तुमचं नाव?
विक्रम कदम, साडे अठरा लाख.
नाव?
सुरेश जोशी, पंधरा लाख.
मी चंद्रकांत दांडेकर, मी पंधरा लाख रुपये दिले आहेत आणि मला काही पोझेशन मिळालं नाही.
किती वर्ष साहेब झाले तुम्हाला?
मला आता दहा वर्ष झाली. मी
दहा वर्षापासून तुम्हाला पोझेशन नाही भेटलेलं आहे?
नाही, पोझेशन नाही मिळालं अजिबात.
राकेश सिंह, तेईस लाख दिया हूँ सर.
ए के दास, अठारह लाख दिया है.
मदन कुमार सिन्हा, दो हज़ार सोलह में दिया सर बाईस लाख रुपया. अभी तो दो हज़ार अठारह में देने का बात था, पोजीशन अभी तक नहीं मिल सका.
और आपने लोन लिया, ई एम आई भी भर रहे हो, लेकिन अभी तक आपको पोजेशन नहीं मिला.
भर रहे हैं.
भीमराव वाघमारे, अठरा लाख रुपये दिलेले आहेत. दोन हजार एकोणीसला पोझेशन मिळणार होतं, अजून काही मिळालेलं नाही आहे.
सर जी?
संदीप निकम, तेवीस लाख रुपये दिले.
श्रीकांत भट, अठरा लाख भरले, सतरा लाख भरलेले आहेत आतापर्यंत दोन हजार पंधरामध्ये पासून, पण अजूनपर्यंत त्याचं पोझेशन नाही मिळालं. विजय इस्टेट वाकस इथलं प्रोजेक्टबद्दल बोलतोय.
राकेश म्हात्रे, पूर्ण पंचवीस लाख रुपये दिलेत त्याला. पूर्ण आयुष्य बर्बाद करून टाकलं त्याने माझं.
नितीन वेताळ, माझे साडे अठरा लाख रुपये फसलेले त्याकडे.
मैं परमेश्वर मौर्य सर जी, मेरा साढ़े छः लाख रुपए कैश दिया है, बाकी लोन है.
फ्रांसिस ब्रिटो, हमने भी ऑलमोस्ट पंद्रह लाख दिया है, अभी तक लोन पे कर रहा है, अभी तक कुछ मिला नहीं उनका.
राजेंद्र शिंदे, जवळजवळ एकवीस लाख रुपये दिलेले आहेत. दोन हजार पंधरापासून आहे, दहा वर्ष झालेली आहेत, काहीच अजून तिथे नाही.
ये सारे होम बायर्स है विजय स्टेट के. सब लोग ने दस साल से बुकिंग करके रखा है, लेकिन अभी तक पोजेशन नहीं मिला और रूम का भाड़ा भर रहे हैं, बैंक का ई एम आई भर रहे हैं. ऐसे सब अड़चन में सारे लोग फंसे हुए हैं.